बीडमध्ये शरद पवारांची मोठी गुगली, पंकजा मुंडेंना शह देण्यासाठी पवारांचा मास्टर प्लॅन. पंकजा मुंडे आणि ज्योती मेटे येणार आमने सामने. लोकसभा निवडणूक 2024चं बिगुल वाजलाय. प्रत्येक पक्षातून एक एक उमेदवार जाहीर होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटीनंतर होत असलेली ही पहिलीच लोकसभा निवडणूक आहे. पक्षफुटीनंतर बहुसंख्य आमदार आणि नेते अजित पवारांसोबत गेल्यानं यंदाच्या निवडणुकीत उमेदवार निश्चित करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागत आहे. मात्र कसलेले राजकारणी असलेले शरद पवार जागा वाटपात आपल्या वाट्याला आलेल्या प्रत्येक मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार देण्यासाठी आपलं संपूर्ण कसब पणाला लावताना पाहायला मिळत आहे. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपने माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांच्या विरोधात व्यूहरचना आखण्यास पवार यांनी सुरुवात केलेली असून आज त्यांनी शिवसंग्राम पक्षाचे संस्थापक दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्याशी तब्बल 1.5 तास चर्चा केली आहे. ज्योती मेटे यांनी पुण्यातील मोदीबाग येथे शरद पवारांची भेट घेतलेली असून बीड लोकसभाबाबत पवार आणि मेटे यांच्या चर्चा झाल्याचं समजतंय. विनायक मेटेंच्या अपघाती निधनानंतर ज्योती मेटे या राजकीय दृष्ट्या सक्रिय झालेल्या आहेत. त्यांचा शिवसंग्राम हा पक्ष सध्या महायुतीत आहे. विनायक मेटे यांच्या निधनानंतर ज्योती मेटे यांना विधान परिषदेवर घेण्यात यावं अशी मागणीही शिवसंग्राम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेली होती. डॉक्टर ज्योती मेटे या नाशिक येथे धर्मदाय कार्यालयात सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहे. विनायक मेटे यांच्या निधनानंतर त्या सातत्याने कार्यकर्त्यांच्या संपर्कात असून त्यांना मार्गदर्शन करत आहे. आता त्या बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर ज्योती मेटे यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतलेली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांनी शरद पवार यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केल्यानं त्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. दरम्यान ज्योती मेटे या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाल्यानंतर पक्षाला ताकद मिळणार आहे. कारण सध्या मराठा आरक्षणाच्या लढ्यानं मराठवाड्यात आक्रमक रूप धारण केलेलं असून ज्या विनायक मेटे यांचा मराठा आरक्षणात लढ्यात दीर्घकाळ सहभाग राहिला आहे, त्या विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्या रूपानं बीड जिल्ह्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नवसंजीवनी मिळू शकते. मात्र पवारांचा हा मास्टर प्लॅन कितपत यशस्वी होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र ज्योती मेटे आणि पंकजा मुंडे या आमने सामने येतील का किंवा पंकजा मुंडेंना शह देण्यासाठी पवारांचा हा मास्टर प्लॅन यशस्वी ठरेल का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.